महाराष्ट्राच्या समृद्ध वारशाला साक्षी असलेली ग्रुप ग्रामपंचायत नागाव एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये स्थापन झाली. नागाव, बागमळा, पाल्हे आणि मांडवेतर्फे बामणगाव या गावांचा समावेश असलेल्या या पंचायतीने सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक विकासाचा एक नवा आदर्श घालून दिला आहे.
डावाळे.
नागावच्या नावाचा संदर्भ नऊ नागांच्या प्राचीन मंदिराशी जोडला जातो. साडेतीन किलोमीटर सागरी किनारा, सुंदर बीच आणि हजारो पर्यटक याला महाराष्ट्रातील पर्यटनाचा अनमोल ठेवा बनवतात. खगोलशास्त्रज्ञ आणि गणित अभ्यासक विनायक लक्ष्मण छत्रे उर्फ केरुनाना यांचा जन्म याच भूमीत झाला. पर्यटनासोबतच नागाव ग्रुप ग्रामपंचायतीने आधुनिकतेचा स्वीकार करत मोठ्या प्रमाणावर विकास साधला आहे. महिलांसाठी अत्याधुनिक व्यायामशाळा, बचत गटांसाठी प्रशिक्षण, डिजिटल ग्रामपंचायत, जलसंधारण प्रकल्प आणि संपूर्ण गाव हायटेक करण्याचा संकल्प यामुळे नागाव विकासाचा एक आदर्श नमुना ठरत आहे. गावात छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा, आधुनिक वाचनालय तसेच हे नागावच्या उज्ज्वल भविष्याची नांदी आहेत. परंपरा आणि प्रगतीचा अनोखा संगम म्हणजे नागाव. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot Nagaon Grampanchayat dot com.